नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 9 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 100 क्विंटल, कमीत कमी 800 सरसंद्राई 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1200 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 20 क्विंटल, कमीत कमी 600 सरसंद्रा 950, जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 700 सरसंद्रा 950, जास्तीत जास्त तर मित्रांनो जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 65 क्विंटल, कमीत कमी 800 सरसंद्रा 1100, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 754 क्विंटल, कमीत कमी 500 सरसंद्रा 850, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 11,448 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्रा 950, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.